मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी सरकारने एक GR काढलेला होता. त्या GRमध्ये त्यांनी घोषणा केली होती की हिंदी भाषा ही इयत्ता पहिली ते पाचवीच्या मुलांना द्वितीय भाषा म्हणून शिकवण्यात येईल. या घटनेच्या जवळपासच सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला निकाल दिला होता, आदेश दिला होता की लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्या आणि दिवाळीच्या अगोदरच त्या निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर करून टाका. या दोन घटनांच्या अगोदर एक महत्त्वाची घटना घडली होती, ती म्हणजे विधानसभेच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचा सुपडा पूर्णपणे साफ झालेला होता. सर्व विरोधी नेते आपल्या जखमांना चाटत होते आणि जेव्हा न्यायालयाने हा निकाल दिला की दिवाळीच्या अगोदर तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर करावं लागेल, तेव्हा Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंना अचानक जाग आली. कारण महापालिकेची निवडणूक ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांदरम्यानच घेतली जाणार आहे आणि ती निवडणूक जिंकणं या दोघांसाठी अति आवश्यक आहे. दोघांना पुढे राजकारण करायचं असेल तर महापालिका ही त्यांच्यासाठी प्राणवायू आहे आणि ती निवडणूक जिंकण्यासाठी सरकारने हा हिंदीबाबतचा काढलेला GR त्यांना यशाची पहिली पायरी वाटली. मग मराठीच्या बचावासाठी या GRच्या विरोधात अनेक आंदोलनं, मोर्चे, मोठमोठे भाषण देण्यात आले. शेवटी सरकारने आपला GR परत घेतलाच आणि हा GR परत घेतल्यानंतर मराठी माध्यमांनी ठाकरे ब्रँडचं नरेटिव्ह बांधायला सुरुवात केली. दोन ठाकरे बंधूंना घाबरून सरकारने हा GR मागे घेतलाय अशा बातम्या चालवण्यात आल्या. या बातम्या दोन ठाकरे बंधूंना खऱ्या वाटायला लागल्या की आपल्या ताकदीमुळेच सरकारने म्हणजे Devendra Fadnavis आंनी GR काढलेला परत घेतलेला आणि जर दोघं एकत्र आलो तर महापालिकेच्या निवडणुकीत आपल्याला हरवणं कोणासाठीही शक्य नाहीये. मग दोघांनी भेटीगाठी सुरू केल्या. दोघंही बंधू अनेक वर्षांनंतर एका व्यासपीठावर आले. महिनाभर मराठी माध्यमांवर ठाकरे ब्रँडविषयी खूप चर्चा झाली. दोन्ही बंधू एकत्र आले तर भाजपचा आणि महायुतीचाच महापालिकेच्या निवडणुकीत पूर्णपणे सुपडा साफ होईल असा अंदाजा बांधण्यात आला. पण आता Devendra Fadnavis ही निवडणुकीला जवळपास 5 ते 6 महिने अजून शिल्लक असताना तयारीला लागलेले आहेत. सोबतच त्यांनी या ठाकरे ब्रँडचा बँडही वाजवून टाकलेला आहे. कालच्या दिवशी म्हणजे 17 सप्टेंबरला वरळी डोममध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी विजयी संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्तानं Devendra Fadnavis आंनी कार्यकर्त्यांना संबोधत एक छोटंसं भाषण केलं. त्या भाषणादरम्यान त्यांनी ठाकरे ब्रँडची खिल्ली उडवली असं म्हटलं तरीसुद्धा काही चुकीचं ठरणार नाही. Devendra Fadnavis आंनी त्या भाषणात बेस्टच्या निवडणुकीविषयी सर्वात पहिल्यांदा भाष्य केलेलं आहे आणि मी त्या निवडणुकीदरम्यान त्या निवडणुकीचा परिणाम जो तुमच्यासमोर आला त्यावर व्हिडिओ बनवत जे तुम्हाला मी सांगितलेलं होतं की या निवडणुकीत Devendra Fadnavis आंनी दोन्ही ठाकरे बंधूंना मीडियाद्वारेच फसवलंय, ते कसं केलं हे Devendra Fadnavis आंनी सांगितलेलं.
फडणवीस आपल्या भाषणात म्हणाले की साधी ती बेस्टची निवडणूक होती. आम्ही म्हणालो की पक्षावर निवडणूक नाही लढवायला पाहिजे आणि प्रत्येक पॅनलने आपल्या जोरावर ती निवडणूक लढवली तर लोकांसाठी चांगलं होईल. पण काही लोक स्वतःचं हसं करून घेण्यासाठी तत्पर असतात. त्यांनी म्हटलं की आमचा ब्रँड आहे, पण त्यांच्या ब्रँडचा आमच्या शंकरराव दरेकर आणि लाडनीच बँड वाजवून टाकला. म्हणजे Devendra Fadnavis सांगण्याचा प्रयत्न करतायत की दोन्ही ठाकरे बंधूंना आपला अहंकार, घमंड कोणत्या ठिकाणी दाखवायचा आणि कोणत्या ठिकाणी नाही याची काडी मात्रही अक्कलच नाहीये. बेस्ट सारख्या छोट्याशा निवडणुकीत ब्रँडची प्रतिष्ठा पूर्णपणे पणाला लावून टाकली. आता दोन्ही बंधू एकत्र आलेत तर बीजेपीचा सुपडा साफ होणार अशा वावड्या उठवण्यात आल्या आणि समोरून Devendra Fadnavis आंना संधी उपलब्ध करून दिली. कारण जो ब्रँड त्यांना महापालिकेच्या निवडणुकीपर्यंत वाचवून ठेवायचा होता, ज्याची ताकद कमी आहे हे दोन्ही बंधूंना माहिती आहे, तरीसुद्धा त्यांनी बेस्टच्या निवडणुकीत आपला ब्रह्मास्त्र वापरण्याचा निर्णय घेतला आणि त्या ब्रह्मास्त्राची ताकद किती कमी आहे हे Devendra Fadnavis आंनी उघड करून टाकलं. माध्यमांमध्ये ज्या ठाकरे ब्रँडच्या बातम्या चालत होत्या, ज्या वावड्या उडवल्या जात होत्या, त्यामागे Devendra Fadnavis आंचाच हात होतं. त्याने शशांकरावांच्या पॅनलला अलगदपणे नियोजनबद्ध पद्धतीने माध्यमांमधून लपवून ठेवलं, गायब केलं. ज्या निवडणुकीत बीजेपी नव्हतीच, या निवडणुकी अगोदर बीजेपीच्या 0 जागा होत्या, त्या निवडणुकीत यांच्याच प्रवक्त्यांनी म्हणजे मनसेच्या संजय राऊतांसारख्या लोकांनी बीजेपीला खेचून आणलं आणि त्यांनी असा दावा केला की बेस्टची निवडणूक ही महापालिकेसाठी एक लिटमस टेस्टसारखी असणार आहे. या निवडणुकीत ज्या पक्षाचा विजय होईल तोच महापालिकेत जिंकणार आहे. आणि Devendra Fadnavis आंनी या सुवर्ण संधीचा पुरेपूर उपयोग करून घेतला. बीजेपीने असा नरेटिव्ह उभा केला की लोकांनाही वाटायला लागलं की ही लढाई शशांकराव विरुद्ध Uddhav Thackeray नाही आहे, तर ठाकरे बंधू विरुद्ध बीजेपी आहे आणि यात जो जिंकेल तोच महापालिका जिंकणार आहे. पण बीजेपीने आपली पूर्ण ताकद शशांकरावांच्या पॅनलच्या मागे लावलेली होती आणि जो परिणाम तुमच्या समोर आहे त्यावरून सुद्धा कळतच आहे. शशांकरावांचा पॅनल विजयी झालाच, ठाकरे बंधूंची बेस्टमधली सत्ता गेली आणि दोन्ही बंधू एकत्र आले तरीसुद्धा त्यांच्या खात्यात फक्त 0 जागाच आल्या आणि जी बीजेपी स्पर्धेतच नव्हती तिला बसल्या जागी 2 जागा मिळाल्या. वरून जनतेला हा संदेशही गेला की उद्धव ठाकरेंना म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंना बीजेपीने हरवलेलं, महायुतीचा विजय झालेला, पण मुळात जिंकले होते शशांकराव. ही लढाईच Uddhav Thackeray विरुद्ध शशांकराव होते. पण संजय राऊतांसारख्या लोकांनी या लढाईला Thackeray brand विरुद्ध भाजप किंवा Thackeray brand विरुद्ध महायुती करून टाकलं आणि जी महायुती जिंकलीच नाहीये त्या महायुतीला जिंकल्याचाच नरेटिव्ह नंतर मीडियानेच बांधलं आणि यालाच म्हणतात ब्रँडचा बँड वाजवणं. यासोबतच कालच्या भाषणात Devendra Fadnavis आंनी ठाकरे बंधूंना सत्य परिस्थितीचा आरसा दाखवलेला आहे आणि चतुरतेने ठाकरे ब्रँडची उंची कमी करून टाकलेली आहे. Devendra Fadnavis म्हणतात की ब्रँडविषयी आम्हाला सांगू नका, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ब्रँड होते, तुम्ही ब्रँड नाही आहात.
आमच्याकडे जागतिक ब्रँड आहे आणि तो ब्रँड म्हणजे नरेंद्र दामोदरदास मोदी.
अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता, तुम्ही ब्रँड नाही आहे. तो ब्रँड होता, तुम्ही नाही आहे. नुसतं नाव लावल्याने कोणी ब्रँड बनत नाही, त्यामुळे आम्हाला कोणी ब्रँड सांगू नये. या ठिकाणी जगातला सगळ्यात मोठा ब्रँड हा आमच्याकडे आहे, त्याचं नाव नरेंद्र दामोदरदास मोदी आहे.
Devendra Fadnavis आंनी जे सांगितलंय ते 100% खरं आहे. ठाकरे ब्रँडसारखी वस्तू नाही होती, ना आहे, नाही नसणार, कारण बाळासाहेबांच्या नावाचा ब्रँड होता. आणि जर हे खरं नसतं तर पक्ष फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंनी आपल्या गटाला स्वतःचं नाव दिलं असतं, शिवसेना उद्धव ठाकरे म्हणून. पण बाळासाहेबांचं नाव त्यांना वापरावं लागलं आणि त्यांनाही माहिती आहे यामागचं कारण की बाळासाहेबांचं नाव लावलं नाही तर आपल्याला कोणीही काडीचंही महत्त्व देणार नाही. आणि शिंदेंनी सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान आमची शिवसेना ही खरी बाळासाहेबांची शिवसेना आहे म्हणूनच प्रचार केला होता. आणि या निवडणुकीत दोन्ही गटांनी याच मुद्द्यावर तर निवडणूक लढवली होती की कोणाची शिवसेना ही बाळासाहेबांची खरी शिवसेना आहे. आणि निवडणुकीच्या परिणामात आपल्याला जनतेने सांगितलंच की एकनाथ शिंदेंची शिवसेना जनतेच्या मतानुसार खरी बाळासाहेबांची शिवसेना. जर मुद्दा निवडणुकीचा हा असता की Thackeray brand किंवा ठाकरेंचा पक्ष कुठला आहे तर कदाचित Uddhav Thackeray निवडणूक जिंकले असते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, Devendra Fadnavis आंनी आपल्या त्या वक्तव्यात Thackeray brand नावाची समस्या जी माध्यमांद्वारे उभी केली जाते त्याचाही उपाय सांगितलेला आहे. आणि त्या वक्तव्यात त्यांनी स्वतःचं नाव कुठेही घेतलेलं नाही आणि हेच त्यांचं चाणाक्षपण आहे. Devendra Fadnavis स्वतःही आज राज्यस्तरीयच नाही तर देश पातळीवर नवीन ब्रँड म्हणून बीजेपीत उदयाला येत आहेत. ते स्वतःचंही नाव घेऊ शकले असते की Devendra Fadnavis विरुद्ध ठाकरे बंधू, पण त्यांना हे कळालं की फडणवीस विरुद्ध ठाकरे लढाई झाली तर उद्धव ठाकरेंद्वारे बाळासाहेबांचं नाव घेऊन त्यांच्यासाठी भावनिक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. आणि त्यांनी अलगदपणे आपलं नाव टाळून नरेंद्र मोदी नावाचा ब्रँड पुढे केलेला आहे. आणि कोणालाही यात शंका करायची गरज नाहीये की नरेंद्र मोदी आज जागतिक ब्रँड आहेतच आणि त्या ब्रँडला हरवणं सध्या तरी देशात कोणासाठीही शक्यच नाहीये. मोदींचा आज 75वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांच्या पक्षातले नेते किंवा आपल्या देशातले मोठमोठे व्यापारी त्यांना शुभेच्छा देणारे व्हिडिओ शूट करणं हे PR असू शकतं, पण जगातल्या मोठ्या देशांचे राष्ट्रपती, पंतप्रधान मी पहिल्यांदाच असं पाहतोय की व्हिडिओ शूट करून कुठल्या तरी नेत्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. आणि यातही आश्चर्यकारक गोष्ट ही आहे की नरेंद्र मोदींना त्यांच्या वाढदिवसाच्या पहिल्या शुभेच्छा या अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून मध्यरात्री 12 वाजताच आल्या. ज्या मोदी ब्रँडला संपवण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प मागच्या काही महिन्यांपासून काम करतायत त्या ब्रँडसमोर हार मानून काल त्यांनी ट्विट केला की रशिया युक्रेनचं युद्ध थांबवण्यात नरेंद्र मोदी हे खूप जास्त मदत करतायत.
म्हणजे जागतिक नेते सुद्धा या नरेंद्र मोदी ब्रँडला संपवण्यात अपयशी ठरलेले आणि त्या ब्रँडसमोर Thackeray brand जो अस्तित्वातच नाही आहे त्याचा टिकाव लागणं तर शक्यच नाही आहे. नरेंद्र मोदींनी एक फुंक जरी मारली तरीही त्या फुलाच्या पाकळीप्रमाणेच Thackeray brand जो नाहीच आहे तो उडून जाऊ शकतो. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुकीत जर ब्रँडची लढाई होणार असेल तर फडणवीसांनी आपलं नाव अलगदपणे मागे करून नरेंद्र मोदींचं नाव पुढे केलंय आणि ह्यालाच म्हणतात चतुरपणा. त्यांना माहिती आहे की उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडून हिंदुत्वाची विचारधारा ही तर दूर गेलेलीच आहे. विधानसभेच्या निवडणुकीत सर्वांनी पाहिलंच की मराठी आणि हिंदुत्ववादी कोणीही उद्धव ठाकरेंना मतं देण्यासाठी तयार नाहीये. आजकाल तर लोक त्यांच्या पक्षाला हिरवी सेना सुद्धा म्हणतात. राज ठाकरेंविषयी तर बोलायला नकोच. त्यामुळे Devendra Fadnavis यांनी आपल्या त्या वक्तव्यात हा संकेत देऊन टाकलाय की ब्रँडच्या विषयात निवडणूक हो किंवा विचारधारेवर निवडणूक हो, दोन्ही बाबतीत Thackeray ब्रँडचा सुपडा साफ होणं हे आता निश्चित झालेलं आहे. यापूर्वीची आकडेवारी सुद्धा आपल्याला हेच सांगते. 2014 नंतर महाराष्ट्रात 3 विधानसभेच्या निवडणुका झाल्यात आणि त्या प्रत्येक निवडणुकांमध्ये मुंबईतल्या 36 जागांपैकी बीजेपीला नेहमीच 15 ते 16 जागा जिंकण्यात यश मिळालेलं आहे. यापूर्वी काँग्रेसचं वर्चस्व महाराष्ट्रात होतं, त्यांनाही मुंबई 36 पैकी 20 ते 22 जागा जिंकण्यात हमखास यश यायचं. आणि ही आकडेवारी आपल्याला हेच समजावून सांगते की मुंबईत राहणारे बहुतांश मुंबईकर मराठीसुद्धा मराठीच्या मुद्द्यावर मतदान करत नाहीत. बाळासाहेबांनाही मराठीचा मुद्दा जेव्हा बाजूला सारला आणि हिंदुत्वाचा झेंडा पकडला तेव्हाच त्यांना राज्य पातळीवर आणि देशात प्रसिद्धी मिळाली. यावरून आपल्याला कळतंय की ठाकरे बंधूंनी कोणताही मुद्दा उचलू द्यात, पण महापालिकेच्या निवडणुकीत फडणवीसांच्या भाषेत म्हणायचं तर त्यांच्या ब्रँडचा बँड वाजणं हे पक्कच आहे. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.